बघा, एका व्यक्तीचा धावण्याचा ताशी वेग 15.84 किलोमीटर प्रति तास असा आहे. ती व्यक्ती एका तासात एका वर्तुळाकार मैदानाचे 12 फेरे पूर्ण करते. त्या मैदानाचे क्षेत्रफळ किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. एक व्यक्ती आहे, त्याचा वेग 15.84 किलोमीटर प्रति तास असा आहे. हा व्यक्ती एका वर्तुळाकार मैदानाभोवती 12 फेरे पूर्ण करतो. प्रश्न, त्या मैदानाचं क्षेत्रफळ किती? आता क्षेत्रफळ काढण्यासाठी त्रिज्या मैदानाची किती हा मुख्य प्रश्न. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं? त्या व्यक्तीचा, लेकरांनो लक्ष द्या, इथं लिहितो, त्या व्यक्तीचा वेग किती आहे? 15.84 किलोमीटर आणि प्रति तास. अर्थात तो व्यक्ती एका तासात 15.84 किलोमीटर एवढं अंतर कापतो. हे अंतर कापलेलं एका तासाभरातलं मीटरमध्ये रूपांतरित करू. ते करायचं कसं? एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात, म्हणून 15.84 याला 1000 न गुणा, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करू. आता दोन घरं सोडून दशांश चिन्ह, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्यांना काही महत्व नसते. म्हणजे 15,840 मीटर एवढं अंतर तो एका तासात काय हो कापतो मीटरमध्ये. लक्ष द्या, एका तासात कापलेलं हे 15,840 मीटरमध्ये अंतर. गणित म्हणते एका तासात तो वर्तुळाकार मैदानाभोवती 12 फेऱ्या पूर्ण करतो, म्हणून इथं भागीला 12 करा. हा भाग लेकरांनो 1320 न जातो, हे उत्तर मिळते मीटरमध्ये.
लक्षात आलं तुमच्या? 15.84 हा किलोमीटर प्रतितास वेग, याचं मीटरमध्ये रूपांतरण केलं, अर्थात 15,840 मीटर एवढं अंतर एका तासामध्ये तो कापतो आणि एका तासात तो मैदानाचे 12 फेरे पूर्ण करतो. म्हणून इथं 12 भागीला मिळालेलं उत्तर काय, तर मैदानाचा एक फेरा, अर्थात त्याचा दुसरा अर्थ असा, हा आहे मैदानाचा परिघ. लक्षात आलं तुमच्या? मिळालेल्या परिघावरून प्रथमतः मैदानाची त्रिज्या काढू. लक्ष द्या, मैदान आहे वर्तुळ आकृती, म्हणून वर्तुळाचा परिघ आणि काढण्याचं सूत्र 2 पाय आर. परिघ मिळाला 1320 मीटर. 2 गुणिला 22 सप्तमांश गुणिला आर म्हणजे रेडियस त्रिज्या, हे 1320 बराबर 2 गुणिला 22 44 छेदस्थानी 7 गुणिला आर. 1320 सोबत 7 गुणिला 44 भागीला का मांडावे लागतात सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आणि हा भाग जातो सर 30 न, म्हणजे 30 गुणिला 7 बराबर हा आर आणि हा गुणाकार 210 हे उत्तर मीटर मध्ये त्रिज्या मिळाली मैदानाची, वर्तुळाकार मैदानाची त्रिज्या मिळाली. आता या मैदानाचं क्षेत्रफळ लक्ष द्या, मैदानाचं क्षेत्रफळ लक्ष द्या, ही आहे लेकरांनो त्रिज्या 210 मीटर. वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग, पाय म्हणजे 22 सप्तमांश, आर वर्ग म्हणजे आर गुणिला आर, हे आर ची किंमत 210 मीटर, अर्थात 210 आणि गुणिला 210, हे दोनदा मांडा, लक्ष द्या 210. आता हा भाग गेला सर 30 न, म्हणजे 22 गुणिला 30 गुणिला 210, 22 3 66, त्यावर हे 0, 210, हा संबंध गुणाकार 1380 00, लक्ष द्या. आणि हे उत्तर चौरस मीटर मध्ये, चौरस मीटर मध्ये हे काय आहे त्या मैदानाचं क्षेत्रफळ. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.